सांगायचं बरं. जय भीम, जय शिवराय. मी दीपक बाबूलाल परदेशी, वंचित बहुजन आघाडी, पाचोरा तालुका महासचिव. पाचोरा अ- नगरपालिका हद्दीतील जुना जकातनाका रेल्वे स्टेशन बाजू लगतच अ, नगरपालिकेपासून शंभर मीटर अंतरावर असलेले जुना जकातनाका या ठिकाणी काही लोकांनी बेकायदेशीर अ, अनधिकृतपणे बांधकाम केलेले आहे, असे आमच्या निदर्शनास आले दोन हजार एकवीस बावीसमध्ये. त्यावेळेसपासून आम्ही नगरपालिकेच्या ऑफिसला तक्रारी करत आहेत की हे बेकायदेशीर इथं बांधकाम चालू आहे, तुम्ही त्याच्याकडे लक्ष घाला. परंतु नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि संबंधित बांधकाम अधिकारी वगैरे यांनी कसल्याच प्रकारचे त्याकडे लक्ष दिले नाही आणि या गोष्टीकडे दुर्लक्ष केले. आमची जी तक्रार आहे त्याकडे सर्रासपणे नगरपालिकेने दुर्लक्ष केले. याकरिता आम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे सुद्धा तक्रारी केल्या. त्याच्यानंतर आम्ही माहिती अधिकारमध्ये काही पत्र टाकितले, तर त्याच्यामधून आम्हाला एक पत्र नोटीस प्राप्त झाले की संबंधित सामनेवाले यांना अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी अ, नगरपालिकेने एक नोटीस काढली की सदरचे बांधकाम तुम्ही अनधिकृतपणे केलेले आहे, तर हे पूर्वस्थितीत आणून देण्यात यावे. हे पत्र सामनेवाल्याला देऊन सहा महिने झाले, तरी पण नगरपालिकेने त्याच्यावर नंतर कसल्याच प्रकारचे ॲक्शन घेतले नाही. आणि याकरता आम्ही संबंधित नगरपालिकेचे बांधकाम अ, प्रमुख जे आहेत बाळासाहेब पाटील, भैयासाहेब पाटील, तर यांना यांनी कर्तव्यात कसुरी केली, याकरता यांच्यावर दप्तरी तिरंगाई करण्यात यावी आणि यांना निलंबित करण्यात यावे असं मुख्य मुख्याधिकारी यांच्याकडे आम्ही तक्रार दाखल केली. परंतु त्या तक्रार देऊन तीन चार महिने झाले, तरी पण मुख्याधिकारी यांनी काही त्या गोष्टीकडे, या पत्राकडे लक्ष दिले नाही. करिता आम्ही मान्य जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडे आपले देवरे साहेब मुख्याधिकारी यांची तक्रार केली की हे सामनेवाल्यांना पाठीशी घालण्याचं काम करत आहे, हे सुद्धा कर्तव्यात कसुरी करत आहे, म्हणून मुख्याधिकारी यांना सुद्धा निलंबित करण्यात यावं अशा प्रकारचे आम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केलेली आहे. त्या संदर्भातले आमच्याकडे पत्र सुद्धा प्राप्त झालेले आहेत. तर सदरचे हे बांधकाम आता मुख्याधिकारी आणि अ, बांधकाम अधिकारी यांना निलंबित करून सन सदरचे अनधिकृत बांधकाम हे जिल्हाधिकारी यांच्याकडून पूर्वस्थितीने आण- आणून देण्यात यावे अशी आम्ही मागणी केली आहे. जय भीम, जय शिवराय.